चंदगड विधानसभा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचीच, उबाठा शिवसेना तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांचं प्रतिपादन. कोवाडमध्ये भगवा सप्ताह आणि सभासद नोंदणी कार्यक्रम उत्साहात. चंदगड विधानसभेवर आमचा हक्क असून चंदगड विधानसभा ही शिवसेनेलाच मिळाली पाहिजे अशी आग्रही मागणी उबाठा शिवसेना चंदगड तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांनी केली. चंदगड तालुक्यातील कोवाड इथं भगवा सप्ताह आणि सभासद नोंदणी कार्यक्रमात ते बोलत होते. चंदगड विधानसभा संपर्क प्रमुख अशोक निकम, उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. विभाग प्रमुख संदीप पाटील यांनी स्वागत केलं. यावेळी बोलताना मनवाडकर म्हणाले, चंदगड विधानसभा निवडणूक शिवसेना कायम लढत आली असून या ठिकाणी पक्ष आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारी जनता मोठ्या संख्येनं आहे. त्यामुळं ही विधानसभेची जागा शिवसेनेलाच घेतल्यास शिवसेनेचाच आमदार होईल, यात तीळ मात्र शंका नाही, असा विश्वास मनवाडकर यांनी व्यक्त केला. अशोक निकम, प्रभाकर खांडेकर, अनिल दळवी आदींनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी विनोद पाटील, रवींद्र पाटील, गुलाबी शिंदे, अर्चना कांबळे, नंदा पाटील, शारदा होसूरकर, गणेश बागडी, अशोक मनवाडकर, मारुती कांबळे, मारुती पाटील, परसराम मुरकुटे, सुभाष वडेरकर, दशरथ दिंडे, भरमा पाटील, नारायण माने, इरेशी नाईक, परशुराम मंडलिक, तुकाराम चिरमुरकर, राजाराम पाटील, अनिरुद्ध कुटरे, राकेश पाटील, शंकर पाटील, प्रमोद पाटील आदींसह शिवसैनिक, युवा सैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.